नमस्कार, आज आपण नारी तालुका बार्शी येथील एकता महिला मंचच्या ग्रुपमार्फत जागतिक महिला दिनानिमित्त काही महिलांशी चर्चा करणार आहे. तर आपल्यासोबत आज जागतिक महिला दिनानिमित्त काही महिला जमलेल्या आहेत गावातील. तर सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. आज आपल्यासोबत गावातील व्यावसायिक रुक्मिणी गरड ह्या आपल्याला चर्चा करणार आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. हां.
तुमचा आम्हाला थोडक्यात परिचय सांगा मॅडम.
मी रुक्मिणी गरड. मी बार्शी तालुका नारी येथे राहते. माझं शिक्षण झालेलं आहे ग्रॅज्युएशन आणि कॅम्प्युटर क्लास पण मी शिकलेले आहे. त्यानंतर जॉबसाठी काही प्रयत्न कमी पडले, जॉब लागू शकलेला नाही. त्यानंतर मी स्वतःचा वेळ घालवणं आणि स्वतःचं त्याच्यातून गरजा भागवण्यासाठी आणि वेळ घालवण्यासाठी आणि परत इतरांनाही उपयोग होईल, जेणेकरून गावातील महिला किंवा मुली बाहेर जे जातात वेगळे वेगळे कॅम्प्युटर क्लास करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी, त्यानंतर मग मी असं विचार करून आता 22 जूनला कंप्लीट 4 वर्ष पूर्ण होती, मी कॅम्प्युटर क्लास चालू केले गावात. आणि आता ॲबॅकस जे सध्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी सर्वत्र घेतले जातात किंवा मुलं त्या क्लासमध्ये जातात, तो क्लास मी ट्रेनिंग घेऊन 6 महिने झालं आणि 2 बॅचेस सक्सेसफुली बाहेर पडल्यात माझ्या ॲबॅकस क्लास.
मॅडम, तुम्ही आता आम्हाला सांगितलं अबॅकसच्या माध्यमातून क्लासेस घेताय, तर तुम्ही तुमचं मी आता बघितले पायाचं आपण तर किती वर्षापासून तुम्ही असे आहे?
मला जसं आठवतंय तसं, कारण पोलिओ झाला मला वयाच्या दुसऱ्या वर्षी. ताप आल्यानंतर इंजेक्शन दिलं गेलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण शरीर माझं निकामी झालं, कमरेपासून खाली. त्यानंतर मी असंच चलत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर आता स्वतःचा व्यवसाय चालू केला क्लासच्या माध्यमातून.
तुमचं महिन्याचं इन्कम किती आहे? कसं कमवता?
महिन्याचं इन्कम तर नक्कीच 5 ते 6 हजार तर इझिली होत आहे. आणि MSCITचा सिजनेबल क्लास असतात, कारण तो क्लास शक्यतो शहराच्या ठिकाणी 9-10 महिने चालू शकतो, कारण नोव्हेंबर आणि डिसेंबर MKCL तर्फेच ॲडमिशन्स बंद असतात, असतंच ते 10 महिने. त्याच्यातलं माझ्याकडे नारीमध्ये 5-6 महिने कंप्लीट चालू होतात क्लास. हो. आणि गेल्या वर्षी मला चांगला सपोर्ट मिळाला गावामधून. टोटली माझ्याकडून 25 विद्यार्थ्यांचे एक्झाम होऊन त्यांचे सर्टिफिकेट्स पण आता दिले गेले. हो.
जागतिक महिला दिन आता जो 8 मार्च येणार आहे, जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व भगिनींना शुभेच्छा देऊ इच्छिते आणि त्या प्रत्येक महिलांनी स्वतःच्या पायावरती स्वाभिमानाने जगण्यासाठी स्वतः प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून त्या समाजात आपली मान उंचावून समाजासमोर आपला आदर्श निर्माण करून एक चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतील. आणि असंच त्यांनी प्रत्येकाने स्वतःसाठी स्वतः पुढे जाऊन स्वतः कष्ट करून प्रयत्न केले पाहिजे, तरच ते यशस्वी होतात. स्वतःची मदत स्वतः करायला हवी, कारण समोर कोणीही समोरचा प्रत्यक्ष मदत करत नाही, मदतीचा फक्त दिखावा केला जातो.
ठीक.
आणि प्रत्येकाने असंच एक आदर्श निर्माण करून कुठलंही काम छोटं मोठं न मानता त्यातून सुरुवात करून त्यांनी पुढे जाता यायला पाहिजे आणि जायला पाहिजे. अशा प्रकारे मी शुभेच्छा देते महिला दिनानिमित्त.
ठीक, thank you. आपल्यासोबत चित्रा गायकवाड ह्या नारी येथील आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मॅडम, तुम्ही ह्या गावामध्ये किती वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे?
5 वर्ष झाले.
बरं, तुमचा काय व्यवसाय वगैरे आहे का?
हो, मी 6 वर्षापासून कपड्याचं दुकान चालवते आणि एक वर्षापासून मसाला शेंगदाणा चटणी करून विकते.
कुठे विकताय ते मसाला?
इथं गावातच, असं घरी येऊन घेऊन जातात किंवा मुंबईला पाठवतात.
म्हणजे पार्सलमध्ये का?
हा.
तुमचा उत्पन्न किती आहे म्हणजे आठवडं किंवा महिन्याचं साधारण सांगा अंदाजे.
मसाल्याचं असेल की 10,000.
10,000 महिन्याला. मग असं काय प्लॅनिंग केलंय का तुम्ही बाहेर पण आपण पुण्यासारख्या ठिकाणी, शहरात?
हो, त्याचे प्रशिक्षण घेतेच मी उमेद गट अभियानातून.
बरं, आता काही महिलांना जर काही नवीन व्यवसाय समजा सुरू करायचा असेल काही, तर त्यांना काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीने करू शकता काय? एक महिला म्हणून तुम्ही काय सांगाल त्यांना? आता 8 मार्च आहे जागतिक महिला दिनानिमित्त सर्व कर्तृत्ववान महिला आपण त्यांचंही करतोय, तर तुम्ही महिला म्हणून काय सांगाल की तुम्ही तुमच्या गावामध्ये काम करता, तर तुमचं साडी सेंटर सांगितलं, चटणीचं सांगितलं, तर असं काही महिला करू शकतील का अजून काय गावातल्या महिला?
करू शकतील की सर, त्यांना थोडं मी पण म्हणजे मदत करते. मी माझ्या पुरताच विचार करत नाही.
मार्गदर्शन,
मी माझ्याबरोबर बाकीच्या 10 बायकांना पण रोजगार मिळावा किंवा त्यांना पण त्याच्या माध्यमातून काम मिळावं असं मी प्रयत्न करते नेहमीच.
मदत करू शकतो किंवा मार्गदर्शन.
या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर म्हणा किंवा रंगपंचमी, नागपंचमी हे सण साजरे करण्याचे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. या सामाजिक उपक्रमातून मी माझ्यासारख्याच महिलांना एकत्रित करून मी त्यांना मार्गदर्शन करण्याची माझी मानसिकता आहे आणि ते मी करणारच.
धन्यवाद. तो चांगला मेसेज.
मी चित्रा गायकवाड, 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या नारी गावामधील पूर्ण भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देते.
धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा कोळी, नारी या गावात शिलाई क्लासेस घेते. तर माझ्याकडं मुली आणि महिला दरवर्षी एक 25 ते 30 मुली माझ्याकडे शिलाई क्लास घेतात. आणि ज्यांना कुणाला शिलाई क्लास करायचा असेल तर मी राहणार नारी ते क्लास घेते, तालुका बार्शी. तर माझा ॲड्रेस मी सांगितला आहे. जर कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर महिलांनी करू शकता. आणि 8 मार्चबद्दल मी महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
धन्यवाद.
धन्यवाद.
होते नारी येथे राहते, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. 8 मार्चच्या निमित्ताने मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. मी नारीमध्ये 2015पासून प्रेरिका म्हणून काम करत आहे. माझ्याकडे आता सध्याला 16 गट आहेत. 16 गटामध्ये 170 महिला आहेत आणि त्या महिलांचे मी व्यवसाय उद्योग जे करतात छोटे मोठे, तर त्यांचा व्यवसाय वाढीसाठी मी काम करत असते आणि बँक लोन किंवा उद्योजक
करण्यासाठी. हा हा
आहेत ते व्यवसायाला हातभार लावण्यासाठी, ते व्यवसाय मोठे करून देण्यासाठी त्यांना बँकेचं लोन करून देण्यात मदत करत असते. त्यांचे फॉर्म भरणे किंवा त्यांचा प्रस्ताव बँकेमध्ये देणे हे चालू असतं गावामध्ये. आणि जे काही महिला अति गरीब आहेत कुटुंबामध्ये, जे अति गरीब कुटुंब आहेत ते जास्तीत जास्त आमच्या उमेद गटामध्ये कशा येतील याचा प्रयत्न चालू असतो सतत. प्रत्येक महिन्याला 2 महिन्याला नवीन एक गट तयार करते मी आणि त्या गटांचं पूर्ण रेकॉर्ड हे सगळं मी बघत असते.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दिलशाद मुबारक गडकर.
बर, तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
सगळ्या महिलांना बी शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव सविता बागल. माझं स्टेशनरी दुकान आहे आणि 8 मार्चला महिला दिन आहे. सगळ्या महिलांना माझ्याकडून शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नाव सांगा.
मी रेश्मा गायकवाड.
बर.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देते.
ठीक आहे, धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना सर्वांना शुभेच्छा.
सर्वांना ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मॅडम. आपल्यासोबत मंगल इंगळे नारी येथील आहेत. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व महिलांना 8 मार्च जागतिक दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक
हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. आपल्यासोबत श्रद्धा गायकवाड ही सहावीतील विद्यार्थिनी आहे, तिला पण बोलूया. श्रद्धा, तुझं कुठल्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारी.
बर, काय काय तू शाळेत काय काय ऍक्टिव्हिटी करते, म्हणजे काय म्हणजे सहभाग कशात असते?
रनिंग.
रनिंग. किती क्रमांक वगैरे काय?
पहिला.
बर, तू तुझा कबड्डीत किती नंबर आला? कबड्डी कुठं गेली तू? तालुका?
आम्ही गेलतो तालुका स्तरीय.
बर, कुठं होती स्पर्धा ती खेळली?
बार्शी.
बार्शी येथे.
शिवशक्ती मैदान.
बर, तिथून संघ जिंकला का तुमचा?
नाही.
बर.
हरला आमचा संघ. फक्त रनिंग मध्ये माझा दुसरा आला तालुक्यात.
बर.
आणि मला चांगला चौकडी ह्या मराठी कॉमेडीमधून फोन आलता, पण मला अभ्यासात जास्त इंटरेस्ट होता म्हणून मी नाही बोललो त्याला.
बर बर.
आणि माझ्याकडून सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खूप छान.